श्री श्री सद्गुरू गजानन माऊली माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय एक्क्याण्णव. सद्गुरूची आवश्यकता. श्रींनी आज नेले चिटणीस पार्क मैदानावर श्री सातारकर महाराजांचे प्रवचनाला. मी मैदानावर संध्याकाळी सहा वाजता पोचलो. मंडळी जमण्यास सुरुवात झाली होती. स्टेजवर भजनाचा कार्यक्रम सुरू होता. श्री गणेश वंदना, शारदा मातेचे स्तवन, सुंदर तुझे रूप असे भजन झाले. वातावरण हळूहळू भक्तिमय होऊ लागले होते. पांडुरंगाचा फोटो, श्री ज्ञानेश्वराचा फोटो आणि कृष्ण अर्जुनाला गीता सांगित आहे असा प्रसंग चित्रित केला होता. श्री सातारकर महाराज यांचे आगमन संध्याकाळी सात वाजता झाले. श्री सातारकर महाराज ज्ञानेश्वरीवर बोलले. ज्ञानेश्वरी ज्ञान देणारी, अज्ञानी जीवाला ज्ञानमय करणारी. जीवाला एवढे जरी माहीत झाले की मी अज्ञानी आहे तरी पुरे. मी अज्ञानी आहे हे ज्ञान झाले हे काही कमी नाही, कारण बऱ्याच लोकांना मी अज्ञानी आहे हे समजत नसते. ज्ञानेश्वरीचं किस पाळू नका. तुम्ही ज्ञानवंत होण्याच्या भानगडीत पडू नका. तुम्ही ज्ञानेश्वरी माऊलीला समजा व तिला बिलगा, म्हणजे तुम्हाला दूध पिता येईल. ईश्वराचे ज्ञान देणारी ती ज्ञानेश्वरी आहे. आपल्याला अप्राप्त गोष्ट मिळवायची असते, जे आपल्या जवळ नाही ते प्राप्त करावायचे असते, परंतु जे प्राप्त आहे, जे आपल्याला जवळच आहे, जे आपल्याला खेटून आहे, जे आपल्यात आहे, जे प्राप्त आहे परंतु अप्राप्त आहे, कारण आपल्याला दिसत नाही. जे दिसते तेही याच डोळ्यांनी व दिसत नाही तेही याच डोळ्यांनी. दिसण्याचे जे ज्ञान प्राप्त होते तसेच न दिसण्याचे देखील ज्ञान प्राप्त होते की आपल्याला दिसत नाही परंतु जाणवते, जे शरीरात सतत संचार करीत आहे, ज्यामुळे आपण जिवंत आहोत. विजेचा प्रवाह तांब्याच्या तारातून प्रवाहित असतो पण दिसत नाही. हात लावला की जाणवते किंवा टेस्टरने बघितले की विजेचा प्रवाह आपण पाहू शकतो. तसेच सद्गुरूंनी सद्वस्तूशी भिडवली की ईश्वरी ज्ञान प्राप्त होते, स्व स्वरूपाची जाणीव होते. श्री सातारकर महाराजाच्या बोलण्यात चार नावे आली. श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री नामदेव, मुक्ताई, निवृत्तीनाथ. मला असे वाटते ज्ञानेश्वर बनण्याकरिता नामाचा देव बनणे आवश्यक आहे. नामाचा अलंकार हृदयात घालणे आवश्यक आहे. नामदेव बनणे जरुरी आहे. ज्या वेळेस नाम हृदयस्थानी जाऊन बसेल तिथून संपूर्ण शरीरात प्रसारित होईल, ज्यामुळे बाह्य देखण्यापासून, बाह्य आकर्षणापासून तुम्ही निवृत्त व्हाल, तुम्ही निवृत्तीनाथ बनाल. तेव्हाच मुक्ताई हृदयास दरवाजा उघडेल व तुम्ही जीवनमुक्त बनाल. तुम्हाला ईश्वराचे ज्ञान प्राप्त होईल. तुम्ही ज्ञानेश्वर बनाल. ज्ञानेश्वरी तयार होण्यास नामदेव, निवृत्तीनाथ व मुक्ताई या तिघांचा सिंहाचा वाटा आहे. या तिघामुळे ज्ञानेश्वरी तयार झाली, तसेच ज्ञानेश्वर तयार झाले. ज्ञान असे की जे चिरकाल टिकणारे आहे, जे सतत आनंद देते, जे सतत समाधान देते, जे की कितीही प्राप्त केले तरी कमीच वाटते व हवे हवेसे वाटते, ज्याची चव अमृताहून गोड वाटते, ज्यासमोर समाधी सुख देखील फिके वाटायला लागते व भक्त म्हणायला लागतो, अमृताहूनही गोड नाम तुझे देवा. बोला श्री गजानन महाराज की जय.
हृदय आणि हृदयस्थ काय आहे? तर जो हृदयाला गती देतो तो हृदयस्थ, ज्या शक्तीमुळे हृदय धडधडू लागते तो हृदयस्थ. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतो, तू व मी एकच आहे. आपण जरी देहाने वेगळे दिसत असलो तरी आपण एकच आहोत. तू माझ्यात समाविष्ट आहे व मी तुझ्यात समाविष्ट आहे. माझ्यातील चेतना व तुझ्यातील चेतना एकच आहे. मला दिसत आहे व तुला दिसत नाही एवढाच फरक आहे. तुला मी आत्मिक दृष्टी देतो, तू त्या आत्मिक दृष्टीने बघ, म्हणजे तुझ्या लक्षात येईल माझ्यापासून सर्व निर्मिती होऊन माझ्यातच ती विलीन होते. मला ज्ञान आहे व तू अज्ञानी आहे, परंतु हेच ज्ञान तुला झाले की तू सुज्ञानी बनशील. तुझ्या मनाचा अंधकार ताबडतोब दूर होईल. ज्ञानाचा प्रकाश हृदयात शिरल्यावर अंधकार राहूच शकणार नाही. सूर्य उगवल्यानंतर अंधार दिसणारच नाही. जीवाला आत्म्याचे ज्ञान झाल्यावर तो परमात्मा ओळखू शकणार नाही असे कधी होईल का? आपण आपल्याला पाहू शकत नाही जोपर्यंत आरसा आपल्या समोर येत नाही. आरसा समोर आल्याबरोबर आपले रूप आपण आरसात पाहू शकतो. सद्गुरू आरसा बनवतात व आपल्याला आपल्यातील स्वरूपाचे दर्शन घडवितात, परमेश्वराचे दर्शन घडवितात, परमेश्वराची भेट करून देतात. निर्गुण निराकार परमेश्वराची भेट करून देण्यासाठी तुम्हाला निर्गुण निराकार नामाची महती सांगून तुमच्या मुखी नाम घालतात. तुम्हाला जय जय रामकृष्ण हरी मंत्र देऊन नामाची माळ जपण्यास सांगतात. तुम्हाला बाह्य गोष्टीची अतिशय सवय झाली असते म्हणून तुमच्या हाती तुळशीची माळ देतात व मंत्र जपायला सांगतात, तुमच्या मनाला सवय लावण्यासाठी, कारण मन सवयीचे गुलाम आहे. तुमच्या हातात माळ नाही व तुम्हाला माळ तर जपायची आहे, परमेश्वराचे नाव तर घ्यायचे आहे, परमेश्वराला हाक तर मारायचे आहे. हातात माळ नाही म्हणून जप थांबवू नका, जप थांबवू नका. परमेश्वरांनी सोय करून ठेवली आहे. तुम्हाला फक्त लक्ष ठेवायचे आहे. तुमची दृष्टी तुम्हाला नासाग्रावर करावायची आहे. तुम्ही कुठेही असा तुमचा श्वास चालू राहणार आहे व त्याद्वारे तुम्ही नाव घेऊ शकणार आहात. तुम्ही श्वास आत घेता तेव्हा जय जय रामकृष्ण हरी म्हणा व श्वास बाहेर सोडताना जय जय रामकृष्ण हरी म्हणा. तुमच्या हृदयात मंत्र जाऊन हृदयात एक एक मणी पलटला जाईल. हृदयास्थ परमेश्वराला स्पर्श करून मुक्तीच्या दरवाजाला ठोठावून नाम तुम्हाला बाह्य गोष्टीपासून परावृत्त करेल, निवृत्त करेल, तुमच्यात वैराग्य आणेल. त्याच वेळेस भक्तीचा मळा तुमच्यात निर्माण होऊन मुक्ताई तिथे राहू लागेल. ती अजूनही तिथेच आहे, पण ती आहे हे ज्ञान तुम्हाला नाही, म्हणून अज्ञान आहे. तुम्हाला एकदा समजले की निवृत्तीनाथ, नामदेव व मुक्ताई तुमच्या हृदयातच आहे आणि ज्ञानदेव तिथेच प्रगट होत असते, हे समजले की परमेश्वराचे दर्शन दूर नाही.
ज्ञानेश्वरी तुमच्यापासून दूर नाही, सर्व आहे तिथेच आहे, परंतु सद्गुरूने बटन दाबले नाही म्हणून अंधार आहे. बटन चालू करण्याकरिता सद्गुरूची आवश्यकता आहे, श्रींची आवश्यकता आहे. तुम्हाला जवळीक साधायची आहे, तुम्हाला प्रेम करवायचे आहे, तुमच्यामध्ये असलेल्या निवृत्तीनाथावर तुम्हाला नामदेव बनायचे आहे. नामाचा जप करून तुम्हाला मुक्त व्हायचे आहे. शरीर बंधनातून तुम्हाला मुक्त व्हायचे आहे, संसारिक बंधनातून तुम्हाला मुक्त व्हायचे आहे. मुक्तीला भेटण्यासाठी तुम्हाला मुक्त व्हायचे आहे. ज्ञानेश्वरी समजण्यासाठी ज्ञानेश्वरी भक्ती रसाचा प्रेमळ पाहणं आहे, अमृतमय गंगा आहे, जी बिंदूपासून तयार होऊन महासागरात जिचे रूपांतर होते व विश्वाला गवसणी घालतो. विश्वाला गवसणी घालणारा वारकरी आहे. जो वारंवार वारी करतो, जो वारंवार परमेश्वराजवळ जातो तो वारकरी. ज्याच्या हृदयात परमेश्वर नामाची माळ सतत जपणे चालू असते तो वारकरी होय. जो परमेश्वर नावावर स्वर होतो व ब्रह्मांडाला गवसणी घालतो तो वारकरी. या वारकऱ्याने ब्रह्मांडाला केव्हाच व्यापले आहे. ब्रह्मांड ईश्वराने व्यापले आहे, ईश्वराला भक्ताने व्यापले आहे. भगवंतापेक्षाही भक्त मोठा झाला आहे. भगवंताच्या कृपेमुळे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मला स्वतंत्र अस्तित्व आहेच कुठे, मी तर भक्तांच्या अधीन आहे. भक्ताच्या प्रेमात मी केव्हाच गुलाम झालो आहे. भक्त मालिक झाला. इकडे भक्त परमेश्वराला मालिक, पिता, माता समजतो. दोघेही एकमेकांची स्तुती करतात, कारण दोघेही रूप एकच आहे, एकमेकांची प्रतिबिंबे आहे, जी चैतन्याने व्यापलेली आहे. वारकऱ्याने वारी करून विश्वरूपी चैतन्याला केव्हाच प्राप्त केले आहे. तो अजिंक्य झाला आहे. तुम्ही मान्य करा की नका करू, वारी करणारा वारकरी कळत न कळत राजपदावर बसतो, लोकांच्या हृदयावर राज्य करू लागतो. आत्मिक दृष्टीने बघून आत्म्याचा विचार आत्म्याला कळवून परमात्म्याजवळ जाऊन त्यांच्याशी प्रेम संबंध प्रस्थापित करून त्यांच्याशी जवळीक साधतो व विश्वधर्माची निर्मिती होऊन प्रेमाचा अंकुर प्रत्येकाच्या हृदयात स्थापित करतो, परमेश्वराची ओळख करून देत असतो. बोला श्री गजानन महाराज की जय.